आपण पाहत आहात समता संघर्ष न्यूज, बातमी समाजहिताची, अन्यायाविरुद्ध संघर्षाची. किनी हायस्कूल किनीमध्ये गुणवंतांचा सत्कार. आपल्या अथक प्रयत्नातून यशाला गवसणी घालणाऱ्या माजी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार किनी हायस्कूल किनीमध्ये संपन्न झाला. प्राथमिक शिक्षक व लेखक धनाजी माळी यांची गोष्ट साडेपाच मिलियन डॉलरची या पुस्तकाला पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिजित कुंभार, पाटबंधारे विभाग कार्यरत व शासकीय औद्योगिक शिक्ष प्रशिक्षण संस्था निदेशक तथा प्रशिक्षक वर्ग दोन पदी निवड झाल्याबद्दल अक्षय समुद्रे, मुंबई पोलीसपदी निवड झाल्याबद्दल पूजा नाईक, रत्नागिरी पोलीसपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. या वेगवेगळ्या परीक्षेतून गरुड झेप घेण्याची परंपरा माजी विद्यार्थ्यांनी कायम राखली. किनी अधिकाऱ्यांचे गाव म्हणून ओळखले जाईल असा विश्वास अध्य अध्यक्ष एन आर पाटील यांनी व्यक्त केला. या प्रसंगी अध्यक्ष ॲड एन आर पाटील, उपाध्यक्ष बाळासू पाटील, सचिव राजेंद्र पाटील, संचालक अब्दुल पेंढारी, सुनील पें पाटील, अजित नेमगोंडा पाटील, रावसो पाटील, बजरंग माळी, सुधीर हवालदार, अजितराव पाटील, पालक, विद्यार्थी, मुख्याध्यापक बी डी मलगुंडे, पर्यवेक्षक डी डी चव्हाण उपस्थित होते. सर्व सत्कार मूर्तींनी आपल्या यशाचे पहिले श्रेय किनी हायस्कूलला दिले. याप्रसंगी माजी मुख्याध्यापिका लक्ष्मी माळकर यांनी विद्यालयाला पुस्तके भेट दिली. व्ही एस हुळे हुळे यांनी प्रास्ताविका केले. यू ए मगदूम यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पी व्ही मोहिते यांनी केले. आभार एस आर बहुरूपी यांनी मानले. समता संघर्ष न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे.